प्रभाग क्रमांक एकोणीस निलम नगर येथील पंडित नेहरू चौक येथे मंजूर रस्त्यापैकी अर्धवट काम सुरू होत असल्याने नागरिकातून तीव्र संतापाची लाट उसळली आहे. याबाबत प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश कोंडी यांनी तातडीने या ठिकाणी येऊन जे जे काम अर्धवट आहे ते सर्व काम दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदार फंडातून अर्धवट काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. या भागातील नागरिकांनी ज्या ज्या अडचणी सांगितल्या त्या सुभाषबाबू देशमुख यांच्या निदर्शनास आणून ते निश्चितच सोडवू. सध्या चार तारखेपर्यंत आचारसंहिता लागू असल्याने या कामाला विलंब होत आहे. आचारसंहिता संपल्याबरोबर या कामांना गती मिळेल असा आशावाद सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश कोंडी यांनी दिला आहे. दरम्यान या भागातील नागरिकांनी सह्याचं निवेदन कोंडी यांना देऊन तातडीने काम मार्गी लावावी अशी मागणी केली आहे.
या ठिकाणी प्रभाग एकोणीसमधील या ठिकाणी निलम नगर भाग तीनमध्ये दीनदयाल चौक, दीनदयाल उपाध्याय चौक, प- पंडित दीनदयाल चौक या ठिकाणी अधिकाऱ्यांनी माप घेताना या घर तर त्या घर घेतलं आहे, त्याच्यामध्ये कमी पडलं आहे एक वीस पंचवीस मीटर. ते वीस पंचवीस मीटर हे सुभाष बापू देशमुखाच्या यांच्या फंडातून आहे. आता काही इथं अर्धा रस्ता झालेला आहे, अजून थोडा रस्ता आहे. त्यांना सांगितलं हे रस्ता मी पूर्ण करून देऊ. ते एका इथं बाजूला बी तसंच रस्ता अर्धवट झालेला आहे चार घरापर्यंत, ते रस्ता बी आमच्या सुभाष बापू माध्यमातून आम्ही ते पूर्ण करून देऊ. हे आता आत्ताच आपला एक कार्यकर्ता बोलला, इथंच राहत आहे, तिने म्हणलं हे बी रस्ता अर्धवट आहे म्हणला, ते बी रस्ता घेऊ. जर याला उशीर होता म्हणजे उशीर होतो, मी बी नागरिकांना सहकार्य करायला पाहिजे. सहकार्य केले तर आपल्यापेक्षा काम होऊ शकतो. तुम्ही आता अजून आचारसंहिता बी आमचे संपले नाही, आपलं आचारसंहिता संपतंय चार पाच तारखेला आपलं आचारसंहिता, त्याच्यामध्ये आपण काय पहिलं मंजूर आहे म्हणून आपण करायला लावू. मग या ठिकाणी परत तुमची कामं कुठं कुठं अर्धवट आहे तुम्ही आम्हाला निदर्शन आणून दिलं, बरं झालं. काम करताना तुम्ही आम्हाला निदर्शन आणून दिला, आम्ही याच्या पाठपुरावा करून या लोकांना ते काम करून द्यायचं आमच्या सुभाष बापू देशमुख आणि त्या कोंडी मॅडमच्या वतीने, आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून भाजपच्या, मग हे सगळं मी काम आटून घेऊन यांच्या कसं सोयी होईल, कसं काम होईल यांच्या पाठपुरा करून यांना रस्ता करून आम्ही देणार.
मी नरेंद्र शिरसाट, राहणार निलम नगर. रस्त्याच्या कामाला टेंडर तेरा लाखचे निघालेले असताना त्यातले निम्मेच रस्ता करत आहेत, तरी माता भगिनीने रस्त्याचे काम थांबवलेले होतं. दोड्डीच्या घरापासून ते हिरेमठच्या घरापर्यंत रस्ता मंजूर असताना तर त्यातला पन्नास टक्केच रस्ता करत असल्यामुळं सगळ्या माता भगिनींची इथल्या रहिवाशांची तक्रार आहे. तर तुम्ही न्यूज चॅनलवाले जातीने लक्ष घालून ठेकेदाराविरुद्ध आणि आमदार जे आहेत आमदार निधीतनं त्यांनी आमदारांनी लक्ष घालून हा रस्ता पूर्ण कंप्लीट करून द्यावा एवढी विनंती आहे.